मराठीमध्ये एक म्हण आहे, लग्न आहे लोकाचं आणि नाचतंय येड्या डोक्याचं. अशीच काही अवस्था राज्यातील सहकार खात्यातील सहाय्यक निबंधक किंवा उपनिबंधकांची पुनर्विकासनाच्या बाबतीमध्ये होती. पुनर्विकास आमच्या संस्थेचा, सोसायटीचा, सातबारा आमचा, प्रॉपर्टी कार्ड आमचं, जमीन आमची, बिल्डर निवडणार आम्ही, फ्लॅट मिळणार आम्हाला आणि एन ओ सी मात्र निबंधकाची. आणि ह्या एन ओ सीसाठी निबंधकाचे हजार नखरे. या कुप्रथेला चाप बसवला आहे तो उच्च न्यायालयाच्या एकल खंडपीठानं. उच्च न्यायालयाने सतरा ऑक्टोबर वीस पंचवीस रोजीच्या एका न्यायनिवाड्यात स्पष्ट केलं की निबंधकांची एन ओ सीच्या माध्यमातून पुनर्विकासामध्ये होणारा हस्तक्षेप, लुडबुड बेकायदेशीर आहे आणि एन ओ सीची काहीही आवश्यकता नाही. होय मंडळी, उच्च न्यायालयानं रिट पिटिशन क्रमांक तेरा पाचशे चव्वेचाळीस जी वीस पंचवीस रोजीचीच होती, सालची होती, न्यायाधीश अमित बोरकर यांनी सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी क्रांतिकारी निर्णय दिलेला आहे. ही याचिका बल्टाजार फर्नांडिस आणि इतर यांनी उपनिबंधक एच वेस्टवार्ड यांच्या जाचाला कंटाळून ही याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. या याचिकेमधला न्यायनिवाडा पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये एक दिशादर्शक न्यायनिवाडा ठरलेला आहे, लँडमार्क जजमेंट ठरलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व सहकारी गृहनिर्माण संस्थांनी या न्यायनिवाड्याचं सणाप्रमाणे स्वागत करायला पाहिजे आणि न्यायमूर्ती अमित अमित बोरकर आणि बल्टाजार फर्नांडिस आणि इतर जे याचिकाकर्ता होते त्यांचे आभार मानले पाहिजेत. निबंधकाकडून एन ओ सी घेण्याचं हे लचांड सोसायट्यांच्या मानगुटीवर अनेक दशकापासून बसलं होतं, ते लचांड न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी उतरवलंय आणि समाजाला याचिकाकर्ता आणि न्यायमूर्ती न्यायाधीश यांनी उपकृत केलेलं आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास करताना निबंधकाच्या एन ओ सीची आवश्यकता नाही, निबंधकाला पुनर्विकासासाठी एन ओ सी देण्याचा अधिकार नाही. सर्वसाधारण सभा म्हणजे जनरल बॉडी हीच सर्वोच्च आहे, सार्वभौम आहे आणि शासन परिपत्रक जे पुनर्विकासाच्या संदर्भातलं आहे चौ चार जून दोन हजार एकोणीस रोजीचं, त्या परिपत्रकानुसार निबंधकाची भूमिका ही केवळ एक निरीक्षक म्हणून आणि पुनर्विकासाच्या प्रक्रियेची नोंद घेण्यापुरती मर्यादित असल्याचा निर्वाळा उच्च न्यायालयानं या निकालाच्या माध्यमातून दिलेला आहे. राज्यातील विशेषतः मुंबई भागातील सहकारी गृहनिर्माण संस्था या निबंधक कार्यालयाच्या परवानग्यांच्या फेऱ्यामध्ये अडकून पडल्या होत्या. संस्थांची पिळवणूक, सदस्यांची पिळवणूक, अडवणूक निबंधक कार्यालयामार्फत होत होती, त्याला आता पूर्णपणे आळा बसलेला आहे. या याचिकेच्या निकालाद्वारे उच्च न्यायालयानं स्पष्ट केलेलं आहे की पुनर्विकासामध्ये निबंधकाची भूमिका ही परवानगी देणे घेण्याची नाही, केवळ नोंद आणि देखरेख इतकीच आहे. त्यामुळे अनावश्यक जो जाच होता तो आता संपलेला आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांची जी सार्व सर्वसाधारण सभा आहे त्या सभेचं महत्त्व या ठिकाणी अधो अधोरेखित झालेलं आहे आणि सभा हीच सार्वभौम आहे, तिचा निर्णय अंतिम आहे. त्यामध्ये निबंधकाला कोणताही हस्तक्षेप करण्याचा, लक्ष घालण्याचा, लुडबुड करण्याचा अधिकार नाही. चार जुलै दोन हजार एकोणीस रोजीचं जे शासन परिपत्रक आहे त्याच्यानुसार निबंधकांनी एक अधिकृत प्रतिनिधी, त्यांचा अधिकृत प-, प्रतिनिधी हा पुनर्विकासाची जी सर्वसाधारण सभा आयोजित केली जाणार त्याच्यामध्ये पाठवली पाय पाठवला पाहिजे. अधिकृत प्रतिनिधीचं काम आहे की त्या ठिकाणी निरीक्षक म्हणून जायचं, त्या सभेमध्ये उपस्थित राहायचं, कोरम तपासायचा, मतदान प्रक्रिया सहकार कायद्याला अपेक्षित आहे अशा पद्धतीने होते याची खात्री करायची आहे. या पलीकडे ना निबंधक ना त्याने नियुक्त केलेला प्राधिकृत किंवा अधिकृत प्रतिनिधी यांना कुठले वेगळे अधिकार आहेत. पुनर्विकासासंबंधात ही सर्वसाधारण सभा झाल्यानंतर संस्थेच्या समितीने संस्थेचं नोटीस असेल, अजेंडा असेल, त्याचं इतिवृत्त असेल तर ते पंधरा दिवसाच्या आत निबंधक कार्यालयामध्ये सादर करायचं आहे. आणि ही सर्वसाधारण सभा झाल्यानंतर साधारण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये विकसन करारनामा नोंद झाला पाहिजे आणि पुनर्विकास प्रक्रिया ही सुरू झाली पाहिजे हे अभिप्रेत आहे. चार जुलै दोन हजार एकोणीसचं जे शासनाचं परिपत्रक आहे ज्याद्वारे सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये जे मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्या प्रत्येक सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सभासदासाठी, फ्लॅटधारकासाठी कशा प्रकारे उपयोगी आहेत, किती महत्त्वाच्या आहेत, किती अनन्यसाधारण त्यांना महत्त्व आहे आणि त्या मार्गदर्शक सूचनांचं पालन केलं गेलं तर भविष्यातील अनेक ज्या समस्या आहेत त्यांना बांध घातला जाऊ शकतो. या संबंधाचा माझा एक दुसरा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुमची पुनर्विकासाची प्रक्रिया अधिक बळकट होईल, तुमचे हक्क, तुमचे अधिकार आणि सदनिका लवकर मिळावी हे उद्दिष्ट साध्य तुम्हाला करता येईल. उच्च न्यायालयानं या न्यायनिवाड्याच्या माध्यमातून राज्य शासनाला सूचना केलेली आहे की या संदर्भामध्ये तात्काळ परिपत्रक काढावं आणि निबंधकांनी अशा प्रकारच्या NOC देण्याच्या बेकायदेशीर प्रथेला खतपाणी घालू नये, त्याचा दुरुपयोग करू नये, अशा स्वरूपाचं परिपत्रक काढायचं आहे. आणि सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी याची पूर्तता केल्याचा अहवालसुद्धा उच्च न्यायालयाला द्यायचा आहे. त्याच्यामुळं पुढल्या पंधरा दिवसामध्येच शासन निर्णय आला पाहिजे आणि याची अंमलबजावणीसुद्धा झाली पाहिजे. याचा खूप मोठा फायदा सहकारी गृहनिर्माण संस्थांना होणार आहे. निबंधक त्यांचा पुनर्विकास प्र-, स-, प्रकल्पाशी काही तसा संबंध नसताना राज्यातील निबंधकांनी ही कुप्रथा पाडली होती की त्यांच्या NOCची गरज पुनर्विकासामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांना आहे. आता ही गरज पूर्णपणे संपलेली आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांना हा मोठा दिलासा आहे, मोठ्या जाचातून ही मुक्तता आहे. त्यामुळे याचिकाकर्ता आणि न्यायाधीश यांचं आपण सर्वांनी आभार मानले पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. राज्यातील सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट आणि सदनिका धारकांचा बुलंद आवाज बनलेल्या त्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवणाऱ्या, मार्गदर्शन करणाऱ्या Dear Society यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या इतर ग्रुपमध्ये शेअर करा, तुमच्या समितीला शेअर करा, बेल दाबा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. धन्यवाद.